नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आता थंडी खूप आहे म्हणून मी उन्हात बसून आता कामं करत आहे. आज मला बनवायची आहे आलूची चटणी. तर आलू मी रात्रीच उकडून ठेवलेले होते. आता आलूची चटणी बनवायसाठी तयारी. हे बघा, आमच्या बापूच्या जुगाड पाणी गरम करायच्या. पाणी गरम करायला ठेवलं आहे मस्त उन्हात, सनशाईन बाथ दिसत आहे का? हा बघा, आता घेऊन चालला आमच्या बापू. किती उशिरा आंघोळ करतो. साडे दहा वाजले, बारा वाजताचे पेपर आहे आणि आता एवढ्या उशिरा आंघोळ करेल. चला, सर्वात आधी भाजीची तयारी करून घेऊ. गॅसवर भात होत आहे तोपर्यंत आपली भाजी होते. कांदे वगैरे काटून घेते मी.
जेवल्या?
नाही जी, आता कुठे स्वयंपाक सुरू आहे आता.
जेवता आता थोडं.
<laughs> अजून भाजी वगैरे भाजी आता भात मांडली, कुकर लावला आहे. नाही, रात्री आलू उकडून ठेवली होती ना, आलूची भाजी नको बनव म्हटलं तर मग ते राहिले तसेच. आता बनवून घेते आलूची चटणी. कायची भाजी बनवली आज?
तुरीच्या आरण.
तुरीच्या दाण्याची आळण.
काल आणला असेल अर्धा किलो तूर.
मी आणले तुरीच्या शेंगा, पण आता त्याच्या आळण बनवू की काय बनवू?
हम्म?
तुरीच्या शेंगा आणल्या आहेत एक पाव, आळण बनवेल. आताचे टमाटर वगैरे मस्त आहेत ना, तर आळण चांगलं लागते.
हम्म.
टमाटर मस्त आंबटे लागते, हिरवी. बनवूया आपण आलूची चटणी. सर्वात आधी गॅस सुरू करते. हे बघा, आजच गॅस भरून आणलं आणि नवीन जाळी पण लावून आणली, कारण हा जो बर्नर आहे ना तो बर्नर तुटलेला होता. बर्नर चेंज करायचं म्हटलं, बर्नर चेंज करण्यापेक्षा डबल खर्च करायला लावला. पन्नास रुपयाच्या खर्चामध्ये दोनशेचा खर्च. बनवूया मस्त हिरवी मिरची टाकून बनवूया मसाल्यातली आलूची चटणी. आलू उकडून मस्त चिरून ठेवलेले आहेत. सर्वात आधी तेल टाकून घेते. एक चम्मच तेल घेते मस्त, मोठ्या चमच्याने एक चमचा भरते, आणखी थोडंसं तेल टाकू. एकदम कडक फोडणी पाहिजे तर छान कडक होऊ देते तेल. जिरा बाहेर वाढवलेला आहे, थोडासा जी तेल मस्त गरम झालं आहे. आता याच्यामध्ये टाकते जिरा. जिरा तडतडला की मग कांदे टाकून घेऊ. तोपर्यंत जे आलू छिलून ठेवलेले आहेत ते आलू थोडेसे तुकडे करते, एकदम बारीक नाही करणार, पण त्याचे छोटे छोटे छान असे पीसेस करून घेते, म्हणजे चटणी छान लागते आणि मसाला पण पूर्ण आलूला व्यवस्थित लागतो. अशी आलूची चटणी बनवली ना तर खूप छान मस्त टेस्टी लागते एकदम. जर आपण कच्ची आलूची बनवली तर त्याला शिजायला वेळ लागतो, पण ही छान मस्त मसाल्यामध्ये होते. आलू आधी शिजलेले असतात, मस्त मसाला याला कोट होतो. असे याचे थोडेसे मोठे मोठे तुकडे करून घेऊ. आणि हिरवी मिरचीचीच बनवणार आहे आज मी चटणी, लाल मिरची पावडर नाही वापरणार आहे याच्यात. हिरवी मिरचीची आलूची चटणी खूप मस्त लागते, भाकरीसोबत पण छान होते खायला, भातासोबत पण आणि पोळीसोबत पण खाऊ शकतो आपण. टिफिनला न्यायसाठी, मुलांच्या टिफिनसाठी द्यायला तर खूपच छान असते. झाली का तयारी? चल ना, वाजले किती? बारा वाजताचे पेपर आहे आणि किती वाजता शाळेत चालला? बारा वाजताच्या पेपरला बारा वाजता भरून घे.
साडे अकरा.
साडे अकरा. जिरा आपलं झालेला आहे. आता टाकते याच्यात कांदा. एक पूर्ण कांदा घेतलेला होता आणि आठ ते दहा हिरवी मिरची. कांदा व्यवस्थित मस्त परतून घेऊ. तेलामध्ये छान शिजू द्यायचं याला. अद्रक लसूणची पेस्ट टाकते आता.
आज पाट्यावर नाही वाटली आहे, कारण सकाळी सकाळी थंडी इतकी होती आणि त्रास आला पाट्यावर वाटायचा, म्हणून मग पॅकेटच मागवलं. एक दिवस पॅकेटची अद्रक लसूणची पेस्ट. हा घरी बनवलेला घरगुती काळा मसाला आहे, तर अगदी चिमूटभर वापरायचा. हे बघा, याच्यापेक्षा जास्त नाही टाकत, तेवढं टाकलं तरी भरपूर होतो भाजीमध्ये. थोडासा धने पावडर आणि हा आहे एव्हरेस्टचा चिकन मसाला. परतून घेऊ याला आणि आता टाकते हिरवी मिरची. टमाटर एकदम जास्त शिजू द्यायचे असतील तर आताच टाकायचे, नाहीतर टमाटर आत्ता नाही टाकायचे. आलू टाकल्यानंतर मग टाकता येते आपल्याला. मीठ टाकत आहे. खूप मस्त मसाल्याचा भारी वास येऊन राहिला आहे, कारण एकदम घरचे घरगुती मसाले वापरलेले, अद्रक लसूणची पेस्ट सोडून. परतल्यानंतर तुम्ही कलर बघा, खूप छान कलर येतो या भाजीचा. याच्यामध्ये पाणी टाकून घेते, म्हणजे जी चिकटलेली पेस्ट असेल ती निघून जाते. हळद पावडर टाकते एक चमचा आणि आता टाकते थोडंसं लाल तिखट.
थोडंसं पाणी टाकून, कारण हे जी अद्रक लसूणची पेस्ट घेतली होती त्याच पॅकेटमधलं थोडंसं पाणी टाकलं आणि ते धुवून घेतलं. म्हणजे अद्रक लसूणचे पेस्टचं पाणी टाकू याच्यात, छान चव पण येते. हा, किती मस्त कलर दिसत आहे. मसाल्यातलं होत आहे तोपर्यंत सांबार चिरून घेऊ थोडासा. छान एकदम मस्त गावरानी सांबार आहे आता बाजारातलं. हिवाळ्याच्या दिवसामध्ये मस्त गावरानी मा मस्त येतात बाजारात. हा, एकदम हिरवा हिरवा सांबार आणलेला आहे, कालच्याच तोडून ठेवून दिलं होतं. सांबार असं तोडून ठेवलं की पटकन भाजीमध्ये चिरून टाकायला बरं होतं. आणि असं ठेवलं तर खराब पण नाही होत, जसं तसं राहतं. पाणी टाकते धुवायसाठी, कारण ही आलूची चटणी बनवायला जास्त वेळ नाही लागत. आलू पण शिजलेले आहेत, मसाला शिजला की आलू आपले तेलामध्ये परतून घेतलं की बस आपली आलूची चटणी तयार. आता टाकूया आलू. जे एकदम मोठे मोठे आलू असतील तर त्याचे थोडेसे छोटे तुकडे करून घ्यायचे. सोबतच टाकूया टमाटर. आणि टमाटर पण दिसतात मस्त, आलूमध्ये छान कलर दिसतो त्यांचा. या मसाल्यामध्ये टाकलं तर टमाटर पूर्ण मॅश होऊन जातो, म्हणून आलूसोबत टाकलं तर ते व्यवस्थित शिजतात आणि छान आलू टमाटरचे पीसेस पण दिसतात, कलर पण छान दिसतो भाजीचा.
याच्यामध्ये डायरेक्टली पाणी नाही टाकणार, पाणी टाकायसाठी प्लेट झाकून ठेवते आणि याच्यात झाकणामध्ये थोडंसं पाणी टाकते, म्हणजे जसं जसं पाणी गरम होईल तसं तशी त्याची वाफ जी आहे ते खाली भाजीमध्ये भाजीमध्ये येईल आणि त्याचेच पाणी तिथे भाजीमध्ये होते, म्हणून वेगळ्याने काही पाणी टाकणार नाही याच्यात. गॅस कमी करून घेते, म्हणजे सिमवर छान तयार होते भाजी. हे बघा, तयार झाली आपली मस्त बटाट्याची भाजी छान. कारण पाणी नव्हतं टाकलेलं याच्यामध्ये. बघा ते झाकणमध्ये जे पाणी टाकलं होतं ना त्याच्याच याच्यामध्ये पाणी झालं, वाफ झालेले, तर मस्त छान टेस्टी भाजी झालेली आहे आणि छान कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये टाकते हिरवा सांबार आणि उतरवून घेते आणि सोबत खायसाठी एक पापड भाजते. मस्त कलर आलेला आहे भाजीला. तुम्ही पण अशी आलूची चटणी करून बघा आणि नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये बनवून खाल्ल्यानंतर की कशी लागते. दोन्ही बाजूनी याला शेकून घ्यायचं, छान मस्त क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत. हा झाला आपला पापड भाजून, नाहीतर जळेल. गॅस. हे बघा, तयार आहे आपली छान मस्त प्लेट. भात घेतला आहे, आलूची चटणी, पापड आणि हा आहे तुरीच्या दाण्यांचा रस्सा. तर आता टेस्ट करून सांगते मी. हे बघा, तयार आहे आपली थाळी. भात आहे, आलूची भाजी, ती आलूची चटणी आपण बनवली होती ती गरम गरम. टमाटर बघा एकदम जास्त नाही शिजू दिले तर छान दिसतात मस्त, भाजीमध्ये छान कलर दिसतो आणि सोबत जो पापड भाजला आहे तो. आता टेस्ट करून सांगते की कशी झाली आहे ते. गरम गरम तर आणखी खायला खूप मस्त वाटते, छान टेस्ट लागते. खरंच एकदा बनवून बघा, ट्राय करा.
खूप मस्त, छान टेस्टी. चला, आजचा ब्लॉग इथे संपवूया. आमचे सर्व ब्लॉग्स पाहत राहा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, हाईप करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त लोकांनी पटापट पटापट सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.